हॅलो नमस्कार. तर मी आज प्रिन्स कटोरीचे कटिंग करणार आहे. मी सगळ्यात अगोदर इथे उंची टाकून घेतली, 15 इंच उंची घेते. ब्लाऊजची 15 इंचच उंची ठेवायची, नंतर म्हणजे ते शिलाई मार्जिनमध्ये कमी पडत नाही. आणि शोल्डर 5.25 घ्यायचं. आणि इथे मुंड्याची उंची टाकायची 6 इंच. नंतर छातीचा चौथा भाग घ्यायचा आणि शिलाई मार्जिन घ्यायचं 1.5 इंचाचं. छातीचा चौथा भाग आणि मार्जिन 1.5 इंच. आणि इथे आता मुंड्याचा आकार द्यायचा 1 इंच आणि 1.5 इंच, बाहेरचा मुंडा 1.5 इंच, आतला मुंडा 1 इंचाचा. मग इथं आपण एक करपट्टीने आकार देऊन घ्यायचा मुंड्याचा. करपट्टीने आकार छान येतो मुंड्याचा. वेगवेगळे आकार पण देता येतात या पट्टीने, म्हणजे असं गळ्याचा आकार, पाठीमागचा गळा, पुढचा गळा. ज्यांना नवीन नवीन जे शिकतात त्यांना ही पट्टी उपयोगी पडते. आता इथं कमर घेर टाकायचा चौथा भाग आणि 1.5 इंचाचं मार्जिन. तर मी इथं रेष आखून घेते आणि मग नंतर कटिंग करून घेते हे. त्यात अगोदर इथं गळा रुंदी आणि आपले पाठीमागच्या गळ्याची उंची तर 10 इंच. आता डीप गळा करायचा असला खालून 3 इंच घ्यायचं, खाली 3.25 इंच वगैरे, ज्या असं गळा डीप करायचा असल्यावरती. मी इथं पान गळ्याचा आकार देणार आहे. मला जास्त असे फॅन्सी गळे आवडत नाहीत, सिंपल असे गळे आवडतात.
ते पट्टीनेच आकार दिला आहे मी, गळ्याला पट्टीनेच आकार दिला मी. आता कटिंग करून घेते. गळा लगेच नाही कटिंग करायचा, गळा नंतर कटिंग करून घ्यायचा. अगोदर फक्त साईडने फक्त हे कटिंग करून घ्यायचं आपलं कापड. आणि इथं मधी एक टक्स द्यायचा, छोटासा कट करायचा, म्हणजे मध्य लक्षात राहतो आपला. आणि आता इथे पाठीमागचे जे डार्ट असतात तर ते डार्ट द्यायचे, तर त्याची आपल्या गळा रुंदीपासून मोजायची उंची, लेंथ. आता इथे मी बाही अगोदर कटिंग करून घेणार आहे. बाही कटिंग करून घेतली ना की मग पुढचा भाग <clears throat> cutting करायला बरं पडतं. अगोदर मोठी बाही करणार आहे मी, तर अगोदर पूर्ण उंची आणि नंतर मुंड्याचा आकार द्यायसाठी मी इथं थोडं वाढवलं आहे, कारण मला थोडं प्लेट्स द्यायचे आहेत, मग त्यासाठी मी थोडं वाढवलं. आणि आता इथं 3 इंच खाली घेऊन मग मुंड्याचा आकार द्यायचा. म्हणजे आधी मुंडा मोजायचा, मुंडा मोजून मग त्याचा अर्धा भाग घ्यायचा इथे, किंवा मग असं छातीचा चौथा भाग म्हटलं तरी चालेल. मी मुंड्याचा माप, मुंडा मोजूनच मग माप घेते.
डायरेक्ट नाही असं माप टाकत. ते इथं मुंड्याचा आकार द्यायचा, आतला बाहेरचा. आणि इथं मी वाढवून घेतलं आहे, तर प्लेट्स द्यायचे होते म्हणून तर इथं गोल आकार थोडासा देते. आणि इथे आता खालचं दंडघेराचं माप टाकलं आहे आणि शिलाई मार्जिन. आणि इकडे आतल्या मुंड्याचा आकार देते अगोदर. आणि आता कटिंग करायचं. इथे पण एक छोटासा कट द्यायचा, म्हणजे मध्यभाग हा लक्षात राहतो. आता इथं पुढचा भाग मी कटिंग करणार आहे. तर मागचा भाग कटिंग केलेला आहे तोच मी ह्याच्यावरती ठेवून आकार काढून घेणार आहे अगोदर, नंतर मेजरमेंट टाकणार त्याच्यावरती. तर इथं मी काय करणार आहे, मुंड्याच्या इथं अर्धा इंच वरती घेते आणि अर्धा इंच बाजूने वाढवते आणि खाली 1.5 इंच, 1.5 ते 2 इंच वाढवते. म्हणजे हा प्रिन्स कटोरीचा आकार आहे, प्रिन्स कटोरीचा मेजरमेंट आहे. तर ते बाजूला काढून घ्यायचं आणि इथे प्रिन्स कटोरी जे आहे ते आता इथले अगोदर इथे आतल्या मुंड्याचा आकार द्यायचा, जे वरती अर्धा इंच वाढवले होते कोपऱ्यातून तिथून घ्यायचा. आणि आता इथं अगोदर <clears throat> गळा रुंदी घेऊन पुढच्या गळ्याचा आकार आणि आपल्याला जो पाहिजे तो गळ्याचा आकार देऊन घ्यायचा. आता मी इथे पंचकोनी आकार देणार आहे, मला पंचकोनी गळा घ्यायचा आहे.
आणि आता इथून शोल्डरपासून खाली 10 इंच घ्यायचे आणि आपला ह्याचा प्रिन्स कटोरीचा जो मिड पॉईंट आहे ना तो काढून घ्यायचा. आणि मग इथे साईडला तिथूनच एक डार्ट द्यायचा, म्हणजे आपला जो ब्लाऊज आहे तो एकदम म्हणजे अंग असं बसतं व्यवस्थित, असं पुढे येत नाही की असं गळा पुढे वाक म्हणजे होत नाही असं, आणि व्यवस्थित बसते कटोरी, एकदम छान येते. त्यासाठी हा डार्ट द्यायचा आणि मग नंतर हा आपला आकार द्यायचा ह्याचा कटोरीचा. इथे गळा हा उचलला जात नाही, त्यासाठी मग आपण इथे डार्ट देतो, काही प्रॉब्लेम येत नाही, तेवढ्यासाठी हा डार्ट द्यायचा असतो. तर इथे आपण वरती अर्धा इंच वाढवलं होतं ना, तर ते खालून कट करायचं, खालून पण अर्धा इंच वरती घ्यायचं, म्हणजे जास्त एक्स्ट्रा होत नाही. आता मी इकडे सगळं कटिंग करून घेते अगोदर सगळं. एक वर्ष झाले काम काहीच केलंच नाही. आता बाळ लहान असल्यामुळे मला काम करायला जमलंच नाही. मी कस्टमरचं पण काम घेत नाही, तर ह्या माझाच ब्लाऊज शिवते. आणि वर्षातून फक्त हा दुसऱ्यांदा ब्लाऊज घेतला मी शिवायला. मागच्या वेळेस बहिणीचं लग्न होतं त्यावेळेस एक शिवला होता, त्याचा मी व्हिडिओ नाही केला, पण आता याचा म्हटलं टाकूयात व्हिडिओ. तर आता ते सगळं झालं कटिंग करून अस्तर, तर अस्तर आपलं हे कापड कटिंग करायचं ब्लाऊज पीस. तर आधी मी बाही ठेवून मगच कापड कटिंग करणार आहे. थोडं थोडं एक्स्ट्राचंच घ्यायचं, कारण काही वेळेस आपल्याकडून पुढे मागं होतं, त्यामुळे मग एक्स्ट्रा कटिंग असलेलं बरं पडतं. तर मागचा भाग कटिंग करायचा, गळा कटिंग नाही करायचा, गळा हा नंतर करायचा, शिवताना कटिंग करून घ्यायचा नंतर.
हाताला विसर पडायला नको म्हणून मी आपलं हे चालूच ठेवलं आहे. थोडं थोडं जसं मला थोडा थोडा टाईम भेटेल तसं मी काम आता चालू केलं आहे. हळूहळू मी सगळं पूर्वपदावरती आणणार आहे. दुकान पण बंद आहे, वर्ष झाले. सारखे कस्टमरचे फोन येत असतात. कस्टमर ताई सारखे मला विचारत असतात की झालं का हो तुमचं दुकान चालू, झालं का हो तुम्ही दुकान चालू केलं का, असं सारखं. एकदा एकदा एखाद्याला आपली क्वालिटी आवडली म्हणजे ते पुन्हा कुठे जात नाहीत. आता हे ब्लाऊज आणि अस्तर कटिंग झालं आहे पूर्ण करून. तर आता हे माझं पूर्ण कटिंग तयार झालं आहे. तर मी स्टिचिंग करायला घेणार आहे. तर स्टिचिंगला पण मला 2 दिवस जातील पूर्ण ब्लाऊज तयार व्हायला, कारण ह्याला बघत बघत करायचं, त्यामुळे पहिल्यासारखं होणार नाही तासाभरात ब्लाऊज शिवून. तुम्हाला माझा ब्लाऊज स्टिचिंगचा मी पूर्ण व्हिडिओ नाही काढू शकले. थोडा जेवढा आहे काढला तेवढा मी ह्याच्यात केला आहे अपलोड. तर आता इथं मी मागचा भाग घेतला पहिले कटिंग करायला, सॉरी स्टिचिंग करायला. तर हा मागचा भाग आधी मी स्टिचिंग करून घेते. ही खालची अशी छोटी ते बास्केट टाईप मशीन आहे ना, त्यामुळे मला एवढं असं जमना झालं आहे. म्हणजे ज्या आपल्या टेबल मशीनवरती जेवढं येतं फास्टमध्ये तसं ह्याच्यावरती एवढं काही जमत नाही, म्हणजे सवय नाही ना त्याची. पण तर माझ्या मिस्टरांनी मला ही दिली आणून. आणि ही माझी साडी आहे, चंद्रकोर पैठणी, त्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे. तर मी असा ब्लाऊज शिवला आहे. तर याला ओव्हरलॉक करायचं आहे. आता हे दुकानातून करून आणावं लागलं ओव्हरलॉक. तर याला मी बाहीला आणि पाठीमागे लेस लावली आणि हा ब्लाऊज तयार झाला.
कसा वाटला तुम्हाला माझा ब्लाऊज आणि हा व्हिडिओ पण कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Thank you.